जय शिवराय, जय शंभूराजे. आज काय विशेष या सदरामध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे सव्वीस मे दोन हजार पंचवीस. आज विशेष आहे शनि जयंती आणि शनि जयंतीविषयीची माहिती आपण समजून घेणार आहोत. हिंदू धर्मामध्ये अनेक देवी देवतांचे जन्मोत्सव श्रद्धा आणि भक्तिभावाने साजरे केले जातात. यामध्ये एक महत्त्वाचा सण म्हणजे शनि जयंती. हा दिवस शनिदेवाचा प्रकट दिन मानला जातो. दरवर्षी ज्येष्ठ अमावस्येला शनि जयंती साजरी केली जाते. सन दोन हजार पंचवीसमध्ये शनि जयंती सव्वीस मे रोजी साजरी होत आहे, म्हणजे आज साजरी होत आहे. शनिदेवांना न्यायाचा देव मानले जाते. ते प्रत्येकाला त्याच्या कर्मानुसार फळ देतात. नवग्रहामध्ये शनीला विशेष स्थान आहे. ते सूर्यदेव, छायादेवीचे पुत्र आहेत. त्यांच्यावर शनिदेवाची कृपा असते, त्यांचे जीवन सुखमय होते. जर त्यांच्या कुंडलीत शनी दोष असतो, त्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. या दिवशी भक्त उपासना करतात, शनिदेवांचे विशेष पूजा करतात. शनीच्या मंदिरात जाऊन ते काळे वस्त्र, काळे तिल, तेल, लोखंडाचे सामान इत्यादी अर्पण करतात. शनी चालीसा हा शनिस्तोत्राचं पठण करून शनीच्या कृपेची कामना करतात. या दिवशी गरिबांना अन्न व वस्त्रदान करणे पुण्यकारक मानले जाते. शनि जयंती आपल्याला चांगले कर्म करण्याचे प्रेरणा देते. शनिदेव आपल्याला नेहमी योग्य आचरणात ठेवावे, प्रामाणिकपणे काम करावे आणि इतरांना मदत करावी असा संदेश देतात. शनि जयंती हा केवळ धार्मिक सण नाही, तर तो आत्मपरीक्षण आणि शुद्ध आचरणाचे स्मरण करून देतो. आपण जर चांगले कर्म केले तर शनिदेवाची कृपा आपल्यावर नक्की राहील. म्हणून हा दिवस श्रद्धा आणि भक्तीने साजरा करावा. धन्यवाद. जय भवानी.